नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जे फ्रिलच्या वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन ज्या आपण ब्लाऊजमध्ये बॅक नेकला करून लावतो किंवा ड्रेसला किंवा छोट्या मुलींच्या फ्रॉकला, अशा आता सध्या खूप फॅशन चालू आहे. तर त्या वेगवेगळ्या प्रकारच्या फ्रिलच्या डिझाईन कशा तयार करायच्या कापडापासून त्या आज आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मैत्रिणींनो, करूया सुरुवात. तर हे बघा, आता मी हे कापड घेतलेलं आहे. तर आज मी फक्त तुम्हाला फ्रिलच्या पॅटर्न दाखवणार आहे आणि आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गळा तयार करून त्याला ने पूर्ण गळ्याला राऊंडला फ्रिलची डिझाईन कशी तयार करून लावायची हे दाखवणार आहे. फक्त आता तुम्हाला पॅटर्न कसे बनवायचे हे मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा, ही अशी सिल्कची मी प-, कापड घेतलेलं आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचं घेऊ शकता. आणि हे तीन इंच मी रुंदीला घेतलेला आहे. आणि तुम्हाला फक्त पॅटर्न कळण्या लक्षात येण्यासाठी आणि माहिती होण्यासाठी मी थो-, छोटे तुकडे घेतलेले आहेत. तर आता ह्याच्यापासून आपण फ्रिल तयार करूयात. आता तीन इंच मी रुंदी घेतलेली आहे. तर चला करूया सुरुवात. तर इथून असं आपण फोल्ड करून साईडला तुम्ही टीप मारून घ्या. तर हे बघा, अशी मी पूर्ण टीप मारून घेतलेली आहे. आता हे आपल्याला उलटून घ्यायचं आहे. तर हे बघा, ही अशी मी तार आहे, ही वापरते उलटवून घेण्यासाठी. नॉट असू दे किंवा असं कापड असलं तर ह्याला उलटवण्यासाठी हे सोपं जातं. हे आहे ना, किंवा तुमच्याकडे जे काय असेल त्यांना तुम्ही असे उलटवून घ्या कापड. हे बघू शकता, व्यवस्थित असं मी उलटवून घेतलेलं आहे. त्याला तुम्ही एका साईडला टीप मारून घ्या अशी, म्हणजे दाब टीप, म्हणजे जेणेकरून ते कापड असं चापून व्यवस्थित बसेल. तर हे बघा, हे व्यवस्थित असं करून घेतलेलं आहे. आता ह्याला आपल्याला प्लीट्स घालायच्या आहेत. तर त्या प्लीट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मार्किंग करून एक एक इंचावर घाला किंवा अर्धा अर्धा इंचावरती घाला, जसं तुम्हाला हवं तसं घालू शकता. फक्त एक सारखं अंतर ठेवा. तर हे बघा, हे या साईडला.
थोड्याशा म्हणजे जवळजवळ एक इंचाला थोडंसं कमी, एक पावणे एक इंच वगैरे असं घ्या, म्हणजे जेणेकरून त्या प्लीट्स अशा चापून छान बसतात. एक बघा, बघू शकता अशी किती छान अशी डिझाईन तयार झालेली आहे प्लीटची. आणि ह्याला आपण आता लेस लावून घेऊयात. हे तर हे बघू शकता कशी छान अशी झालेली आहे डिझाईन तयार. तर अशा प्रकारची डिझाईन तुम्ही तयार करून गोल गळ्याला, व्ही गळ्याला, पान गळ्याला, ग्लास गळ्याला, पूर्ण गळ्याला असं राऊंडला लावू शकता आणि खूप अशी सुंदर डिझाईन होते. आणि वन साइड जरी तुम्ही गळा करून त्याला अशा प्रकारची डिझाईन तयार करून लावली तरी गळा खूप सुंदर होतो. तर आपण आता दुसरा प्रकार बघूयात. तर बघा आता हे मी चार इंच घेतलेलं आहे अंतर, तुम्ही बघू शकता. हे जवळजवळ रुंदीला मी चार इंचाची पट्टी घेतलेली आहे. ह्यामध्ये सुद्धा आपण अशी सुंदर अशी फ्रील तयार करणार आहोत. तर चला करूया सुरुवात. त्यालाही असं एक साईडनं तुम्ही टीप मारून घ्या पाव इंचावरती. आता आपण उलटवून घेऊयात.
तर हे बघू शकता कशी व्यवस्थित अशी पट्टी आपली झालेली आहे तयार. तर ह्याला तुम्ही प्रेस पण करून घेऊ शकता, म्हणजे व्यवस्थित प्लीट्स येतील. पण आता मी प्रेस न करता तसंच दाखवते तुम्हाला. तर बरोबर हा जो आपण फोल्ड केलेला आहे तो असा मध्ये घेतलेला आहे मी, जेणेकरून प्लीट्स घालताना काही प्रॉब्लेम येणार नाही. तर त्याही प्लीट्स तुम्ही अशा एकसारख्या घालून घ्या आणि मधून टीप घ्या. अशा शिस्तीत शिस्तीत मारून घ्या, मधून अशी टीप घ्या, साईडने घेऊ नका. तर असं तुम्ही कापड एक एक वेळेस सरकत नाही, तर तुम्ही असं स्क्रूड्रायव्हरचा वापर करून तुम्ही अशा प्लीट्स व्यवस्थित सरकवू शकता. तर हे बघू शकता अशी छान अशी डिझाईन कशी सुंदर तयार झालेली आहे. तर त्याच्यामधून आपण लेस लावूया, अशी बरोबर मधून अशी लेस तुम्ही, ह्यापेक्षा नाजूक जरी तुम्ही आणून लावलात तरी चालेल, छान दिसते. हे बघा कशी अशी सुंदर अशी फ्रिल तयार झाली. ही पण अशी गळ्याला पूर्ण प्लीट्स लावून तुम्ही कॉन्ट्रास्ट जर ब्लाऊज असेल तर ब्लाऊजचा कलर वेगळा आणि दुसरं कापड आणून तुम्ही कॉन्ट्रास्ट कापड आणून अशा प्लीट्स घालून जरी तुम्ही गळ्याला डिझाईन तरी तयार केली तरी खूप छान डिझाईन दिसते. आणि मधून अशी तुम्ही लेस ला-, लेस लावू शकता. कशाही प्रकारची तुम्हाला ब्रॉड हवी असेल तर ब्रॉड लावा, नाजूक हवी असेल तर नाजूक लावा. ही झाली. आता आपण तिसरा प्रकार बघूयात. तर हे बघा, त्यासाठी मी, अ, हे चार इंचाचं कापड घेतलेलं आहे, बघू शकता. रुंदी मी चार इंच घेतलेली आहे, उंची मी अंदाजे घेतलेली आहे. तर इथं ह्याला पण आपण असं साईडनं टिपा मारून घेऊयात.
असं उलटून घेऊयात आपण कापड. त्याला मी प्रेस केलेलं नाहीये, त्यामुळे मी एका साईडला फक्त टीप मारून घेते. आता आपण प्लीट्स घालूयात. तर ही अशी थोडीशी ब्रॉड प्लीट्स घ्या, ती मधूनच अशी टीप मारून घ्या तुम्ही, एवढा असं ब्रॉड एक प्लीट्स घ्या. परत त्याच्या असं अगदी जवळ अशी एक प्लीट्स घ्या, अगदीच लागून, आणि परत हे असं फोल्ड करून घ्या. हे बघू शकता तुम्ही, ही जी टीप आहे ती बरोबर मध्ये आली पाहिजे. तुम्ही इस्त्री केलं तर अगदी इस्त्री केलं तर अगदी तुम्हाला सोपं जाईल. हे असं डायरेक्ट करताना थोडंसं अवघड जातं, पण इस्त्री केलं तर अगदी सोपं जाईल. तर हे बघा, हे अशा पद्धतीने झालेलं आहे. तर ह्याची डिझाईन आपण कशी तयार करणार आहोत ते मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे मी असे मोती घेतलेले आहेत व्हाईट कलरचे, आणि हे जे आपण तयार केलेले आहे तर हा भाग आणि हा भाग असा जोडून घ्या तुम्ही. अगदी मी जवळून तुम्हाला दाखवते व्यवस्थित कसं केलेलं आहे ते. व्हाईट कलरचे मोती आहेत म्हणून मी व्हाईट कलरचा दोरा वापरत आहे.
तर हे बघू शकता तुम्ही, हे बघा अशी सुंदर अशी डिझाईन तयार होतीये. हे बघा, ही अशा पद्धतीने छान अशी फुलांची डिझाईन तयार झालेली आहे. तुम्हाला मी दाखवलं हे असं करून हे दोन्ही पाकळ्या एकत्र करून इथं मोत्या मोती लावलेले आहेत मी. हेही एकत्र करून मी मोती लावलेले, व्हाईट कलरचा मुद्दाम दोरा लावलेला आहे कारण मोती कलर असल्यामुळं व्हाईट कलरचा दोरा त्याला सूट होतो. तर अशा पद्धतीने तुम्ही डिझाईन करून लावू शकता. तर मी तिन्ही डिझाईन एकत्रित तुम्हाला दाखवते. तर हे बघू शकता किती छान अशा डिझाईन्स तयार झालेल्या आहेत. तर मैत्रिणींनो, ह्या अशा पद्धतीने तुम्ही डिझाईन तयार करून कापडापासून असं युनिक असं काहीतरी करून तुम्ही ब्लाऊजला डिझाईन तयार करू शकता. तर तुम्हाला हा डिझाईन कशा वाटल्या हे नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.